सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. देव, देश आणि धर्मासाठी प्रभागाचा सर्वांगीण विकासासाठी सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक सतरामध्ये इच्छुक उमेदवार श्री अंबादास लक्ष्मण गोरंटला यांनी भारतीय जनता पार्टी सोलापूरच्या कार्यालयात कार्यालयीन प्रमुख श्री श्रीहरी मॅकल यांच्याकडे फॉर्म सुपूर्द करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक रामचंद्र काका जन्नू, माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक रवी कय्यावाले, माजी मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, माजी चिटणीस दत्तू पोसा, व्यापारी आघाडी प्रमुख अंबादास बेंगी, विश्व हिंदू परिषद विभाग महामंत्री जयदेव सुरवसे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे संचालक नितीन मार्गम, मानद पशु कल्याण अधिकारी सतीश शिरसिल्ला, भाजपा युवा मोर्चा माजी उपाध्यक्ष रामूर्ती येमूल, महाराष्ट्र पद्मशाली युवक संघटनेचे सचिव नारायण एरवा, विलास शेरला, अभिषेक येमूल, आकाश कोकुल, साई दोरनाल आदी उपस्थित होते.
जय श्रीराम. मी अंबादास लक्ष्मण गोरंटला गेल्या अनेक वर्षापासून देव, देश आणि धर्माकार्यासाठी मी काम करत आहे. त्याचप्रमाणे आज देखील मी प्रभाग क्रमांक सतरा शास्त्रीनगर या भागातून इच्छुक उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे. देव, देश आणि धर्मासाठी जे जे काय करावं लागेल ते सर्व करण्यासाठी मी तयार आहे. माझी प्रभागातली जबाबदारी माझी असल्यामुळे तिथं अनेक मंदिरं आहेत, अनेक हिंदू वस्ती आहे, ते कालांतराने स्थलांतर होत आहे. ते थांबवण्यासाठी मी आज एक ध्यास घेऊन प्रभाग क्रमांक सतराच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्न करत आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद व शुभेच्छा माझ्यासोबत असतील अशी आशा करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.